मी कधी माझ्या चेहऱ्यावर भासू दिलं का रे की माझ्या बाबतीत काय चाललंय ते? कसले हेवे दावे घेऊन बसलात रे तुम्ही? कुठे घेऊन जाणार आहात ते भांडणं? लोकांना अशी भांडणारी, कुंथत राहणारी अशी अशी माणसं आवडत नाहीत. त्याच्यामुळे माझ्यावरती अन्याय झालाय ना, हे माझ्याशी कोणी बोलायचं नाही.
नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.